हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण पिकलेल्या केळांपासून पुऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. तर माझ्याकडे तीन पिकलेली केळी आहेत. तर अशी पिकलेली केळी खायला नको वाटतात, त्यामुळे आपण आज केळांपासून अशा पिकलेल्या केळांपासून आज आपण पुऱ्या तयार करत आहे. केळी आपण पहिल्यांदा सोलून घेणार आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी आपण तीन पिकलेली केळी सोलून घेतलेली आहेत. ती आता आपण मॅशरच्या साहाय्याने सर्व एकत्र बारीक करून घेणार आहे. केळी या पद्धतीने आपल्याला चांगली एकत्रित बारीक करून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपण एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ते आपण आता यामध्ये घालत आहे. पाऊण वाटी पिठी साखर यामध्ये आपण घालत आहे. केळी चांगली पिकलेली आहेत, त्यामुळे एवढ्या पिठी साखरमध्ये पुऱ्या चांगल्या छानपैकी गोड तयार होतात. यात एक दीड चमचा आपण वेलची पावडर घालत आहे. एक चमचा दुधाची साय आणि एक चमचा दूध घेतलेले आहे. हे पीठ आता आपण चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. गव्हाचे पीठ अजून लागले की आपण परत अनेक नंतर घेणार आहे, पण पहिल्यांदा या पिठामध्ये केळीचा गर एकत्र मिक्स करून घेणार आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपण अजून पाणी घेतलेले नाही, तर आपण घेतलेल्या साहित्यामध्येच पीठ मळून घेत आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी अजून यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ मिक्स करून पीठ मळून घेत आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ पण मळायचं नाही, त्यामुळे पुरी आपल्याला लाटता येणार नाहीत. पीठ मळण्यासाठी आपण दोन चमचे दुधाचा वापर केलेला आहे. लागत असेल तरच दुधाचा वापर करून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण पीठ पुऱ्या तयार करण्यासाठी घट्ट असं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचे गोल गोळे तयार करून घेत आहे.
पुऱ्या लाटण्यासाठी आपण पिठाचा वापर करणार नाही, तर थोडेसे तेल किंवा तूप लावून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. रोटी किंवा चपाती लाटतो तसेच आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर आपल्याला एक ग्लास किंवा एक वाटी घेऊन अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. पुरीच्या कडेचा भाग आणि मधला भाग आपण परतच्या पिठामध्ये पुरी तयार करण्यासाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी आपण तेल चांगले गरम करून घेतलेले आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. पुऱ्या आपण हाय फ्लेमवरती तळणार नाही, तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपण पुऱ्या तळून घेणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी आपण तेल गरम केलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक पुऱ्या गरम तेलामध्ये सोडत आहे. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत. जास्त पण पुऱ्या आपल्याला तळण्यासाठी सोडायच्या नाहीत. एक बाजू तळून झाली की पुऱ्या आपल्याला पलटी करून दुसरी बाजूही चांगली तळून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती आपण पुऱ्या तळून घेत आहे आणि असा कलर आल्यानंतर आपण पुऱ्या काढून एका चाळणीमध्ये घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पिकलेल्या केळ्यांपासून पुऱ्या तयार करून घेत आहे आणि पुऱ्यांना किती छानपैकी कलर आलेला आहे तेही तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण पिकलेल्या केळांपासून पुऱ्या तयार केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने तयार केलेल्या पुऱ्या मुलांना खायला खूप आवडतात. अशा तयार केलेल्या पुऱ्या मुलांना आपण टिफिनसाठी किंवा दिवसभराच्या मधल्या वेळेमध्ये खायला देऊ शकतो. मुले खूप आवडीने खातात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.